संभाजीनगरमध्ये या ठिकाणी प्रहार संघटनेचा मोर्चा सुरू आहे. प्रहार संघटनेनं आंदोलन पुकारलेलं आहे. तर स्वतः Bachchu Kadu यांनी या आंदोलनामध्ये सहभाग नोंदवलाय. कर्जमाफीसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलंय. शेतकऱ्यांच्या मागण्या आणि सोबतच दिव्यांगांसाठीचे प्रश्न सोडवावेत अशी मागणी सरकारकडून प्रहार संघटनेनं केलेली आहे. तर मोठ्या संख्येनं संभाजीनगरमध्ये हा मोर्चा काढण्यात आलाय आणि यावेळी Bachchu Kadu यांनी सरकारला तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. संभाजीनगरमधली लाईव्ह दृश्य तुम्ही Saam टीव्हीच्या स्क्रीनवर पाहू शकता. यावेळी Bachchu Kadu यांनी एल्गार पुकारलाय आणि सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी अशी मागणी प्रहार संघटनेनं आणि शेतकऱ्यांनी केली आहे. सोबतच दिव्यांगांच्या देखील काही समस्या आहेत त्या देखील सरकारने सोडवाव्यात या मागणीसाठी हे आंदोलन पुकारण्यात आलंय. तर हजारोंच्या संख्येने या आंदोलनामध्ये आंदोलक सहभागी झाल्याचं आपण पाहू शकतो. तर प्रहार संघटनेकडून राज्यभरात आंदोलन पुकारण्यात आलंय आणि संभाजीनगरमधील भव्य आंदोलनामध्ये स्वतः Bachchu Kadu यांनी सहभाग घेतलेला आहे आणि यावेळी सरकारने लवकरात लवकर मागण्या मान्य कराव्यात असा इशारा देखील दिलेला आहे. तर या विषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी माधव सावरगावे आपल्यासोबत जोडले गेलेत. माधव, आपण पाहतोय संभाजीनगरमध्ये भव्य मोर्चा काढण्यात आलाय. Bachchu Kadu स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत.
मग पुढे काय?
काय त्यांच्या मागण्या आहेत, काय अधिक माहिती मिळते?
नाही, आता न सांगता आता भगतसिंगगिरी सुरू झाली, आता गांधीगिरी संपली.
काही मुख्यमंत्र्यांकडनं काही तुम्हाला या संदर्भात बोलणं झालंय का? Bachchu Kadu सध्या आपल्याशी बोलतायत.
सकाळी मॅसेज केला होता बावनकुळेंना, ते पुन्हा मीटिंग घेतो म्हणून सांगितलं.
पण मुख्यमंत्री काय बोललेत का?
नाही नाही, ते थोडं बंद ठेवायला लावणार
या, चला चला या, चला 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 चला
कुणाल, ते बंद कर.
बच्चू भाऊ, आता वेगवेगळ्या संघटना असेल तर पक्षाचा त्यांचा देखील सपोर्ट मिळतोय, बोला ना.
सगळ्या महाराष्ट्रातून सगळ्या पक्षातल्या कुठे कुठं उबाठा गटानं, कुठं काँग्रेसनं, कुठं मनसेनं, एम आय एमनं, या सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. सगळ्यांच्या हे लक्षात आलं पाहिजे का मी शेतकरी शेतमजूर म्हणून कष्टकरी समाजाची ही लढाई आहे, हे एका जाती धर्माची एका पार्टीची लढाई नाही आहे. आणि म्हणून सगळे ह्या खरं तर या आंदोलनातलं सगळ्यात मोठं यश आहे का आम्हाला सगळ्या जाती धर्मातले पार्टीतले लोक आता एकत्र येताना दिसतं. हीच तर आमचं खरं तर स्वप्न होतं.
बच्चू भाऊ, गेली काही दिवस आंदोलन सुरू आहे, तुम्ही यात्रा सुद्धा केली होती, सरकारचं फारसं लक्ष दिसत नाही, किंबहुना लक्ष देत नाही असं दिसतंय.
सरकारनं आता एक हजार रुपये मानधन वाढवले दिव्यांगाचे, आता बाहेर राज्यामध्ये तीन ते चार हजार आहे, आता अडीच हजार इथं झाले, ठीक आहे, त्याच्यात वाढ केली पाहिजे, त्याच्यासाठी आमची मागणी कायम आहे.
बर.
परंतु दुसरं असं आहे का समिती नेमली पण समितीमध्ये वेगळं सांगतं आणि देवेंद्रजी बाहेर मीडियासमोर वेगळं बोलतोय. आता एक सूत्र नाही आहे, असं बनवाबनवी करू नये.
तुम्ही थोड्या वेळापूर्वी म्हणाले
पण आता तुम्ही आक्रमकपणे मंत्रालयात घुसणार म्हणताय.
बिलकुल मंत्रालयात घुसू आणि तारीख न देता घुसू, कुठली तारीख दिल्या जाणार नाही. एकतर आम्ही तारीख न देता मंत्रालयात धीरे धीरे विभागीय आयुक्त वेगवेगळ्या ठिकाणी घुसत राहू. आता
म्हणजे आता
पण म- घुसण्याचं कसं घुसणार, म्हणजे काय एकटंच घुसणार की काय कुणाला?
ना सगळे मेंढ्या गिंड्या सगळे मच्छीमार सगळे घेऊन घुसू.
पण आता सांगा की हे तुम्ही आता म्हणला की अं, तुमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे.
रावण राजच आहे ना, रमीतून तुम्ही पैसे कमावले राव, नऊ हजार कोटी रुपये घे तुम्ही घेतले आणि त्या रमीवाल्यांना एक लाख कोटी कमावले. याच महाराष्ट्रातल्या खिशातले पैसे गेले ना, ते गरिबाचे गेले, श्रीमंताचे नाही गेले. म्हणजे आमचे राजे होते ते वतनदारी बंद केली आणि तुम्ही वतनदारीपेक्षा रमी सुरू केली.
म्हणजे देवेंद्रचं हे राज्य रावण राज म्हणावं?
असंच आहे. याला रामराज्य म्हणा तुम्ही, याला रामराज्य म्हणायचं का? आम्ही कर्ज माफी म्हणून म्हणून पुरा शेतकरी रोज दहा ते पंधरा शेतकऱ्याची आत्महत्या आहे. पुऱ्या महा मराठवाड्यामध्ये सहा महिन्यात साडेपाचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. हे काय रामराज्याला अपेक्षित आहे का?
मग आता मंत्रालयात घुसूनच जबाब विचारणार.
बिलकुल. आता रावण राज्यामध्ये सगळेच रावण राज्य करते, आता कोण त्याच्यातलं काय?
बरं बच्चू भाऊ, तुम्ही अं, उपोषण केलात, उपोषणानंतर सरकारनं दखल घ्यायची तितकी ग- घेतलीच नाही आणि तुम्हाला आश्वासन दिलं, पण ते आश्वासन सुद्धा हवेत फिरलं आहे.
माझं काय मत आहे, आमची लढाई लढणं आमचं काम आहे. आम्ही आमचं कर्तव्य पूर्ण करणार आणि सरकारनं सरकारचं कर्तव्य पूर्ण करू. आम्ही या सगळ्या शेतकऱ्याला जो जाती धर्मात विभागलेला आहे त्याला एक करण्याचं प्रामाणिकपणे काम करू आणि हा ज्या दिवशी एक होईल त्या दिवशी सरकार आम्हाला घुमवणं बंद करेल.
अविरत लढा.
तो चालू राहील. आता हे पहा, अन्नत्याग आंदोलन झालं, रायगडचं उपोषण झालं, रक्तदान झालं, टेंबे आंदोलन झालं, वाडा आंदोलन झालं आणि आता.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.